नमस्कार. कन्याकुमारी येथील कन्याकुमारी भगवती देवीचे मंदिरात आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर कन्याकुमारी येथील आज आपण काय काय शॉपिंग करणार आहोत ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. तर मी कविता लोकरे तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग जाऊया. अरुलमिगु भगवती अम्मन मंदिर, कन्याकुमारी. हे मंदिर समुद्रकिनाऱ्याजवळ आहे. हे मंदिर एक पवित्र तीर्थस्थान तसेच खूपच सुंदर असे मंदिर आहे. या मंदिरातील उत्कृष्ट वास्तुकला तसेच समुद्रकिनाऱ्याची शांत जागेमुळे 108 शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ आहे, जे कन्याकुमारी देवीला समर्पित आहे. तसे ह्या मंदिराला कुवारी देवीचे मंदिरसुद्धा म्हटले जाते. हे मंदिर तामिळनाडूतील कन्याकुमारी येथे भारताच्या दक्षिण टोकाला आहे, जेथे बे ऑफ बंगाल, अरेबियन सागर व हिंद महासागर अशा तिन्ही सागरांचा संगम होतो, तेथे हे मंदिर आहे. भगवती देवीची मूर्ती या मंदिरातील खूपच लोभनीय व सुंदर आहे. दगडावर केलेले कोरीव काम अक्षरशः डोळे दिपवणारे आहे. शंकाच नाही की मंदिर आतून खूपच सुंदर आहे. आपल्याजवळील जे पण सामान असेल ते आपल्याला बाहेरच ठेवावे लागते. त्याला 20 रुपये चार्ज घेतात ही लोकं. पूजा अर्चा करायची असेल तर त्याचे वेगळे चार्जेस असतात. हे मंदिर दुपारी 12 वाजेपर्यंत ओपन असते, तर 12 ते 4पर्यंत बंद असते. 4च्या नंतर परत ते भाविकांसाठी ओपन करण्यात येतात. तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण म्हणजे कन्याकुमारी. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी सर्वोत्तम जागा निवडणे म्हटलं की सर्वजण कन्याकुमारीचं नाव घेतात. त्यासाठी कन्याकुमारीला खास सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करतात. आम्हीसुद्धा पहाटे पहाटे 6 वाजता येथे आलेलो आहोत अक्षरशः सूर्योदय बघण्यासाठीच. पण आकाशामध्ये काळे काळे ढग जमा झाले आणि त्यामुळे सूर्योदय बघणं काही शक्य झालं नाही, कारण सूर्य काही आलाच नाही आणि आमचा टायटाय फिश झाला. कन्याकुमारीमध्ये सूर्योदय आणि सूर्यास्त पाहणे इतके का खास आहे असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. बरं, सूर्योदयाच्या वेळी समुद्रातून हळूहळू वरती येणारा सूर्य, तसंच सूर्यास्ताच्या वेळी तो आगीचा गोळा समुद्रातून उठून पुन्हा पाण्यात पडल्यासारखा भासणे, हे आहे तेथील खास वैशिष्ट्य. जिथे त्रिवेणी संगम होतो अशा समुद्रकिनारी बसून सूर्योदय व सूर्यास्त बघण्याची मजाच काही और आहे. पर्यटकांसाठी तर ही एक खूपच सुंदर असे दृश्य आहे. निसर्गप्रेमीला अजून काय हवे हो?
सूर्योदय आणि सूर्यास्त हे सर्वात सुंदर अशा दृश्यापैकी एक दृश्य आहे. ते अनुभवल्याशिवाय, त्याचा अनुभव घेतल्याशिवाय कसं कळणार नाही का? सूर्योदय हा पहाटे 5:35 ते 6:15पर्यंत होतो. तसंच सूर्यास्त संध्याकाळी 6:15 ते 6:30च्या दरम्यान होतो. सूर्योदय काही झाला नाही. आम्ही मस्तपैकी चहा वगैरे पिला आणि परत एकदा ढगाकडे बघितलं तर आकाशात काळे काळे ढग जमा झालेले, त्यामुळे सूर्य काही येण्याचे चिन्ह दिसत नव्हते. म्हणून आम्ही परत पावली निघालेलो आहोत. हॉटेलवर येऊन मस्तपैकी रिफ्रेश वगैरे होऊन दुपारच्या लंचसाठी आम्ही बाहेर पडलो. मस्तपैकी हॉटेलमध्ये चिकन थाळीची ऑर्डर केली आणि तिचा मस्त आस्वाद वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही सूर्यास्त बघण्यासाठी आलेलो आहोत. हा सूर्यास्त बघण्याचा पॉईंट आहे, जिथे खूप सुंदर असे मदर मेरीचे स्टॅच्यू होता. खूपच सुंदर असा स्टॅच्यू तो होता. आम्ही जरा लवकरच आलो, कारण की गर्दी होते, बसायला वगैरे मिळणार नाही, ह्या हिशोबाने आम्ही जरा लवकरच आलो. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्याचे सर्वोत्तम ठिकाण म्हणजे स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल. येथून हे दृश्य खूपच सुंदर दिसते. तेथे जाण्यासाठी तुम्ही फेरी वगैरे करू शकता. तेथील वातावरण खूपच जादुई वातावरण आहे. ते येथे तुम्ही बराच काळ घालवू शकता. तुम्हाला जर सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी बेस्ट काळ म्हणजे नोव्हेंबर ते जानेवारी. या काळाच्या दरम्यान हवामान अतिशय आल्हाददायक असते, आकाश स्वच्छ असते. पावसाळ्यात जाणे योग्य नाही. आम्ही एप्रिलमध्ये गेलो होतो, तरी पण पावसाने जी जबरदस्त हजेरी लावली होती, म्हणून सूर्योदय काही आम्हाला बघण्यास मिळाला नाही. कन्याकुमारी फिरण्यासाठी 2 ते 3 दिवस पुरेसे आहेत. पूर्ण रिलॅक्स होऊन तुम्ही संपूर्ण कन्याकुमारी फिरू शकता. दगदग अजिबात होत नाही. कन्याकुमारी येथे तुम्ही खूप साऱ्या प्रकारचे शॉपिंग करू शकता. तिथे मसाल्यांच्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत, ज्या तुम्ही खरेदी करू शकता, कारण की आपल्या मुंबईपेक्षा तेथील मसाले स्वस्त किमतीमध्ये मला आढळून आले. तसेच शंख शिंपल्यांचे, लाकडांचे शोपीस तुम्ही खरेदी करू शकता. खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे खरेदी करण्यासाठी मिळतील. तुम्ही हवे ते तुम्हाला आवडतील त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. शंखशिंपल्यांचे तर खूप साऱ्या व्हरायटी होत्या. मी मात्र भरपूर असे गरम मसाले खरेदी केले. खूप सारे गरम मसाल्याच्या व्हरायटी घेतल्या, कारण की मला आपल्या मुंबईपेक्षा तिथे जरा स्वस्त किमतीमध्ये वाटल्या. तुम्ही पण नक्की खरेदी करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.